सुख म्हणजे नक्की काय असतं आता नवीन वेळेत 27 मेपासून सोमवार ते शनिवार रात्री 11 वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाहावर. मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की अधिराज नित्याला गुलाब देतो, तर त्या गुलाबाचे काटे नित्याला लागतात. त्यावर अधिराज तिला म्हणतो की हाच आहे तुमच्या पिक्चरचा क्लायमॅक्स. तर इथे शेखरदाजी आणि राजमाचा फोटो शालिनी पाहत असते. शेखरदाजींची पाठ असल्यामुळे तिला ती व्यक्ती दिसत नाही. त्यावर ती तिथे उभ्या असलेल्या सोमनाथला म्हणते की हा माणूस कोण आहे ते शोधून काढ. जर राजमाचा भूतकाळ तपासून पाहायचा असेल तर हा माणूस कोण ते हे कळलंच पाहिजे. तर इथे पाहुणी वसुंधरा देवींकडे आलेली असते, तर त्या तिला विचारतात, आज माझ्याकडे काय काम काढलंस? त्यावर ती त्यांना सांगते की नित्याची वाट लावायची आहे, ती माझ्या राजशी लग्न करायचं म्हणतीये. तर ह्यावर वसुंधरा देवीसुद्धा शॉक होतच म्हणतात, अधिराज आणि नित्याचं लग्न? तर पाहुणी म्हणते, आपण ते होऊच द्यायचं नाहीये. सुख म्हणजे नक्की काय असतं आता नवीन वेळेत 27 मेपासून सोमवार ते शनिवार रात्री 11 वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाहावर.